हॅलो. पाटील मॅडम यांना विनंती करतो.
एक मिनिट.
व्यासपीठावर आमंत्रित करतोय. स्वागत करण्यासाठी मी राहुल शिंदे, राहुल सपकाळ, RS Talekar साहेब यांना विनंती करतो. भोकरदन येथील सरकार
समोर बघा.
व CR वाघ साहेबांना विनंती करतो.
ओके.
आपल्या भोकरदन शहरामध्ये हा विधी गौरव पुरस्कार 2020 हा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर आपल्या भोकरदन नगरीमध्ये अतिशय जुना असलेला हा तालुका आहे. यामध्ये पूर्वीचा औरंगाबाद जिल्हा आणि आताचा जो संभाजीनगर झालेला आहे, तर जाफराबाद, भोकरदन आणि सिल्लोड मिळून हा आपला भोकरदन तालुका होता. भोकरदन तालुक्याची व्याप्ती पाहता खूप मोठा तालुका आहे. भोकरदन तालुका हा इतिहासकालीन तालुका आहे. भोकरदन तालुक्यामध्ये वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर या ठिकाणी जुन्या येथे भोकवर्धन नावाचा राजा राहत होता आणि मग त्या शहराची ओळख त्यानंतर भोकरदन या रूपामध्ये झालेली आहे. येथे पांडवलेणी, त्यानंतर जाईचा देव, गणपती राजूर असे तीर्थक्षेत्र या ठिकाणी आपल्या भूमीमध्ये आहे. खरं तर या भूमीमध्ये राहत असलेले डॉक्टर, इंजिनियर, वकील सर्व स्तरातील योगदान करणाऱ्या आपण पाहत आहोत. खरं तर आपल्या त्या काळी येथे निजामकालीन कोर्ट वास्तू आपल्या समोर आज रोजी अस्तित्वात आहे. खरं सांगायचं म्हणलं तर येथे 1908 पासून कोर्टाची स्थापना झालेली आहे आणि आजही ती वास्तू जशीच्या तशी आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर 1984 साली आपल्याला न्यायालयाला नवीन इमारत या ठिकाणी दिलेली आहे जिल्हा जालना झाल्यानंतर. तर दिवसेंदिवस आपला तालुका प्रगतीवर येत आहे आणि प्रगती उत्तरोत्तर होत आहे. खरं सांगायचं म्हटलं तर त्या काळामध्ये शिक्षणाला खूप असं महत्त्व होतं की शिक्षणाची कोणतीही सुविधा नसताना आपल्या तालुक्यामध्ये वकील होणं ही फार मोठी गोष्ट होती. वकील म्हटलं की लोकांना त्यांचा अर्थही सुद्धा कळत नव्हता.
आलेले सर्व कर्मचारी, त्यांचे गार्ड वगैरे मंडळी आणि आमच्यासह सर्वांचं या ठिकाणी शब्दसुमनानं स्वागत करतो. मित्र हो, प्रस्ताविकामध्ये DS साहेबांनी कार्यक्रमाची रूपरेषा प्रस्ताविक सांगितलं की आपण हा कार्यक्रम का ठेवतो, तर विधी गौरव पुरस्कार वितरण करत असताना मला माझ्या न्यायालयाला, आम्हाला सर्व वकिलांना विशेष आनंद होतो. तो असा की अतिशय खडतर प्रवास. वकील म्हटलं म्हणजे नुसतं वकील नाही, तर वकील म्हणजे संघर्षातून आपलं स्वतःचं निजी लाईफ, प्रायव्हेट लाईफ जे आहे, डॉक्टर आणि वकील यांचं जे जीवन आहे अतिशय तारेवरची कसरत आहे. माझं गाव 6 किलोमीटरवर आहे, पण मला भोकरदनला राहायला यावं लागलं. त्याचं कारण असं की त्या काळात फोन नव्हते आणि कधीतरी कोणी काय काय पडल म्हणून भोकरदन सारख्या ठिकाणी झोपेतून उठून देवाची पूजा करत असताना, जेवत असताना, जेवणाच्या ताटावरून सुद्धा वकिलाला यावं लागतं. आणि वकील रात्री सुद्धा आम्हाला कधी स्वप्न चांगले पडत नाही दुसरे. हा मध्ये गेला तो बाहेर आला, याची जामीन झाली त्याची फेटाळली, फेटाळती त्याची आणि झोपमूर्ती आमची. इतका चांगला व्यवसाय असं नाही, पण समाजासाठी न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न हा वकील करत असतो. व्यासपीठावर बसणारे साहेब जरी असले तरी ते सर्व वकिलीतून गेलेले आहेत. आणि वकिलांचं जीवन पैसा कमवणं म्हणून धंदा नाही, तर वकिली हा व्यवसाय, हा प्रोफेशन आहे आणि तो अगदी लोकांच्या ओठावर हसू आणण्यासारखा आहे. कोर्टापुढे किती घाम फुटतो मॅडमला विचारा. डिफेन्सचा वकील होणं, प्रॉसिक्युशनचा वकील काही नाही, साक्षीवर उभं राहिलं, पुढं काय झालं, पुढं काय झालं, पुढं काय झालं, पुढं काय झालं नाही, आम्हाला मागं काय झालं पळून जा वाटतं. आणि पुन्हा सुटला नाही तर असं वाटतं जिन्याच्या खाली उतरल्यावर मारणार एक काय, ते आरोपी म्हणतं बदमाश सारखं पाहतं माणसाकडे फिरून. आणि सुटल्यावर काय म्हणते, साहेब काही दम नव्हता आमच्या केसमध्ये. म्हणजे साबळे पाटलाला काय बोंब पाडली, कसा झोपलाच नाही रात्रभर, त्याला काही देणे घेणं नाही. शेतीचा वाद असला शेतीचा वाद असला तर ते मिटणार होतं. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, वकिलीच्या बाबतीत कबीरदासांनी सांगितलंय, कबीरा ही संसार में सबसे सुखी वकील. कबीरदास म्हणतात, कबीरा इस संसार में सबसे सुखी वकील, जीत गए तो फीस मिले, हार गए तो अपील. जीत गए तो फीस मिले, हार गए तो अपील. पण आपल्या न्यायालयातल्या भोकरदन सारख्या ठिकाणी साहेब ग्रामीण न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करत असताना तुम्हाला सांगतो, दारूची केस असली 300 रुपये, पत्त्याची असली 500 रुपये. आम्हाला काही तुमच्यासारखे लाख 1.5 लाख रुपये फीस आमच्या बापाला माहीत नाही. आणि मला तर फकीरा शेटला नाही आले विचार आमच्या पत्रकार मंडळीला, मला संध्याकाळी 50 रुपये उसने मागणारे कार्यकर्ते अजून आहे. पण मी सोडून बाकी हे सत्कार मूर्ती जे आहेत यांचा सत्कार याकरता करता येते की माझ्यासारख्या खटपटी आणि माझ्यासारखी गरिबी या सगळ्यांनी भोगलेली आहे. आणि एवढं झिजून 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 आतापर्यंत प्रत्येक जण 35-40 वर्षाच्या पुढची प्रॅक्टिस करणारा वकील या ठिकाणी आहे. आणि म्हणून आम्हाला वाटलं की सत्कार केला पाहिजे. सत्कार कसा असतो माहिती आहे का? दिवसभर चांदणीबरोबर नांगर झुपला, चांदणी निघत होती तेव्हा, आता ट्रॅक्टर निघले, पण चांदणी निघते तेव्हा नांगर झोपला, संध्याकाळी 6ला कडब्याची पेंडी वाळलेली का होत नाही, पण बायला पुढे टाकली पाठ थोपटली, त्या बायला वाटतं वा वा जमलं आपलं, लय मस्त म्हणतो शंकर पाटील आपल्याला काम चांगलं केलं. तसं आमची पाठ थोपटणं चालू आहे साहेब तुमच्या हाताला, ही आमची पाठ थोपटणं चालू आहे. तर मी वेळ घेत नाही. उज्ज्वल निकम साहेबाला 9ला निघायचंय आणि आम्ही 9लाच कार्यक्रम बंद करणार आहे, त्यात काही वाद नाही. मी या ठिकाणी साहेबांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. जाधव साहेबांनी 1975 पासून प्रॅक्टिस सुरू केली, त्यांना आज 48 वर्ष पूर्ण झालेले आहे. अतिशय वर्ष या क्षेत्रामध्ये वकिली करतात, सुमारे 43 वर्ष त्यांना या वकिली व्यवसायामध्ये झाले. अतिशय बीजभाषी, कोणालाही आतापर्यंत कधी वाईट झाले नाही त्यांच्याकडून.
या ठिकाणी सपकाळ साहेब वकिली व्यवसाय करतात. सपकाळ साहेब दोन वेळेस
न्यायमूर्ती पाटील मॅम आणि देशपांडे साहेब करतील अशी त्यांना विनंती करतो. 1900 व्यवसाय करतात 42. यानंतर आमचे नाना ॲडव्होकेट नरेंद्र कुमार मदनराव देशपांडे साहेब हे करतात.
आणि त्यांचे वडील मदनराव देशपांडे सुद्धा या आपल्या भोकरदन न्यायालयातील प्रख्यात वकील होते. हुसेन नवाब साहेब हे सपत्निक या ठिकाणी संभाजीनगरहून आलेले. 1985 पासून आपल्या न्यायालयामध्ये वकिली करत होते. 2020 साली कोरोना काळामध्ये त्यांचं दुर्दैवी निधन झालं आणि ते आपल्यातून निघून गेले. त्यांचा मरणोत्तर पुरस्कार या ठिकाणी आम्ही पत्नी रमाबाई या भोकरदन परिसरामध्ये त्यांनी शिक्षिका म्हणून नोकरी केली. त्या प्रकारे त्यांचा वारसा चालवतात करतात.
अध्यक्ष श्री सोळंके साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आमचा जो सन्मान या सर्वांनी केला त्याबद्दल मी सर्वांतर्फे त्यांचं या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी पुढे आपल्याला बरंचसं ऐकायचं आहे, ते बोलण्यापेक्षा मी माझी जागा.
पुरस्कारानिमित्त न्याय विचार मंचावर आष्टारूढ असलेले सर्व माझे सन्माननीय विधिज्ञ, तसेच आपल्या कार्यक्रमाला आज या ठिकाणी आलेले आवर्जून आपल्या जालन्याच्या जिल्हा न्यायाधीश श्रीमती वर्षा मॅडम, तसेच आपले प्रमुख अतिथी उज्ज्वल निकम उद्घाटक साहेब, तसेच आपले VD Salunke साहेब आणि या ठिकाणी जे इथं आपल्या वकील संघाचे अध्यक्ष गाडे साहेब, तसेच हे आपल्या न्यायालयाचे दोन्ही न्यायाधीश श्रीमती RB Patil madam साहेब आणि देशपांडे साहेब. या ठिकाणी आपण विधी गौरव पुरस्कार हा याकरता ठेवलेला आहे की वकिलाचं न्यायदानामध्ये असलेलं योगदान आणि आपल्या भारतीय लोकशाहीमध्ये घटनेला धरून आणि प्रत्येकाला इक्विटी बिफोर लॉ ज्याला आपण म्हणतो, प्रत्येक नागरिकाला त्याचा हक्क आणि हे मिळण्याकरिता वकिलाची भूमिका ही आपल्या न्यायव्यवस्थेमध्ये फार महत्त्वाची आहे. आणि वकिलांनी आतापर्यंत आमचे हे जे सिनियर ॲडव्होकेट्स यांचा ज्या ठिकाणी आम्ही आज सत्कार केलेला आहे, या ॲडव्होकेट्सनी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही देखील वकील मंडळींनी बराचसा अभ्यास केलेला आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही देखील घडलेलो आहे. ह्या लोकांनी त्यांच्या काळात ह्या समाजाकरता तसेच आपल्या भोकरदन परिसरातील संपूर्ण तालुक्यातील लोकांकरता घेतलेले परिश्रम, प्रत्येक समाज घटकाला मिळवून दिलेला न्याय आणि त्यांच्या ह्या गौरवाकरिता म्हणून आमच्या वकील संघाने नेहमी प्रमाणे यापूर्वी केलेला एक कार्यक्रम, छोटा मोठा कार्यक्रम त्याही अगोदर झालेला आहे 2020 साली. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी मला गौरव आणि आनंद या ठिकाणी होतो ह्या लोकांचा सत्कार करताना की आमच्या वकील बांधवांमध्ये आमच्या वकिलाचा सत्कार हा आम्ही वकील मंडळी त्यांचा आदर्श घेऊन करत आहोत, याचा मला सार्थ अभिमान आहे.
हे सर्व इथंच प्रॅक्टिस करतात का?
त्यावेळेस मला एक जाणवलं की त्यांना याच्यात विशेष वाटलं की तालुक्यासारख्या ठिकाणी 40-40, 50-50 वर्षे जे विधिज्ञ काम करतात त्यांना कधी असा मोह झाला नाही की त्यांनी जिल्हा कोर्टात गेलं पाहिजे, हायकोर्टात गेलं पाहिजे. पण जिथं खऱ्या न्यायाची गरज आहे अशा तालुक्याच्या ठिकाणी फार कमी सुविधा उपलब्ध असल्या तरी ते समाजसेवा करतात. म्हणून ते मला सारखं विचारत होते की इथंच प्रॅक्टिस करतात का? तर साहेब, हे सर्व सिनियर्स तालुक्या ठिकाणी प्रॅक्टिस करून जिल्ह्याला जे नामांकित वकील आहेत त्यापेक्षा सुद्धा त्यांची विद्वत्ता जास्त असली तरी ते फक्त तालुक्याला त्यांची सेवा देत आहेत. त्यामुळे त्यांचे विशेष सत्कार समारंभ आयोजित केला होता. यामागे बाहेरचे दोन गोष्टी यामागे आहेत की नवीन आलेल्या वकिलांना एक ऊर्जा मिळाली पाहिजे की जे आपल्यापुढे आदर्श आहेत ते असे सत्कार मूर्ती आहेत की जेणेकरून त्यांनीही समाजाची सेवा अशी केली पाहिजे. निकम साहेब, या बारचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या माहितीसाठी मुद्दाम सांगतो की औरंगाबाद जिल्हा, जालना जिल्हा, औरंगाबाद जिल्हा एकत्र असताना अत्यंत मोठ्या जिल्ह्याचं, मला वाटतं मी जर चुकीचं नसेल तर 2 वेळेस खासदारपद भूषवलेले हे याच तालुक्याचे भाऊसाहेब देशमुख हे ॲडव्होकेट होते. प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट असताना ते खासदार झाले होते. रिटायर होईपर्यंत त्यांच्याकडे एक प्रचंड मोठी लायब्ररी होती. मी त्यांना ज्यावेळेस भेटायला गेलो इलेक्शनच्या वेळेस आल्यानंतर ते मला म्हणायचे, साळुंके साहेब, ही लायब्ररी हायकोर्टात घेऊन जा, काही कामाला येईल. त्यांनी ती प्रिझर्व करून ठेवली होती. पण हायकोर्टात लायब्ररीला जागाच नव्हती विशेष. त्यांची एवढी प्रचंड लायब्ररी आम्हाला नेता आली नाही. असे हे भाऊसाहेब देशमुख ह्याच बारचे सदस्य होते. आजचा कार्यक्रमात आपल्याला कमी वेळ आहे. मी कन्क्लुजनला एवढंच सांगेल की मानवाच्या जीवनात असं म्हणतात की पहिला गुरु हा आई किंवा वडील असतो, दुसरे मित्र ते सुद्धा गुरुच असतात, तिसरे शिक्षक. फक्त वकील हा एकच वर्ग आहे जिथं चौथा गुरु असतो, तो म्हणजे सिनियर. प्रत्येक ज्युनियरला चांगला सिनियर मिळाल्याशिवाय तो चांगला वकील होऊच शकत नाही. आजही आपण पाहाल अत्यंत बुद्धिमान ज्युनियर आज तयार होऊन येत आहेत, पण ज्युनियरशिप केल्याशिवाय कुठल्या तरी गुरुकडे 4 वर्षे, 2 वर्षे, काहीतरी 1 वर्षभर उमेदवारी करून त्यांनी वकिली सुरू केल्याशिवाय त्यांना प्रॅक्टिकल ज्ञान येत नाही. थेरॉटिकल ज्ञान त्यांना खूप असेल. त्यामुळे सिनियरचं खूप मोठं स्थान वकील व्यवसायात आहे. त्यांचा सत्कार करून ज्युनियर पुढे एक आदर्श निर्माण करण्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम बार काउन्सिलने पहिल्यांदा सुरू केले. बार काउन्सिलने सिनियर काउन्सिल हा पुरस्कार फक्त तालुका आणि जिल्हा वकिलांना देण्यासाठी एक 10 वर्षापासून सुरुवात केली आम्ही आणि आम्ही प्रत्येक कॉन्फरन्सच्या वेळेस असे पुरस्कार देतो.
मला खरोखर अतिशय आनंद होत आहे.
आनंद एवढ्या करता होत आहे की 2000 नंतर मला वाटतं मागचा हा सिनियर ॲडव्होकेटचा सत्कार इथे 2000 साली झाला होता, 2020ला. त्याच्यानंतर आज पुन्हा 3 वर्षानंतर आपण ज्येष्ठ वकिलांचा सत्कार करीत आहोत. ही अत्यंत महत्त्वपूर्ण घटना आहे. कारण असं आहे की समाजामध्ये वकील ही एक व्यवस्था ही महत्त्वपूर्ण अशी असते. अर्थात मी ज्या वेळेला वकील झालो 1976ला, तर माझी इच्छा वकील होण्याची नव्हती. अर्थात ज्या वेळेला गाडे साहेबांनी शेरोशायरी केली त्यावेळेला मला अकारण काही शेर आठवायचे की पैदा हुआ वकील तो शैतान ने कहा लो आज हम साहेब औलाद बन गए. परंतु ही व्याख्या पुढे बदलत गेली की खुदा की मोहब्बत को फना कौन करेगा, सभी बंदे नेक हो गए तो गुन्हा कौन करेगा. आणि म्हणून वकील व्यवस्था आली. खरा गुन्हेगार आहे की नाही याचं स्पष्टीकरण, याचं विश्लेषण न्यायालयासमोर करणारी ही वकील ही व्यवस्था आहे. आज ज्येष्ठ वकिलांचा आपण सत्कार करीत आहात, त्याची कारण मीमांसाही आपण केली. मी मुद्दा म्हणून साळुंके साहेबांना विचारलं की ही सगळी ज्येष्ठ मंडळी खरोखर इथे वकिली करते की जिल्ह्याच्या ठिकाणी गेले? तर नाही, आजही इथे वकिली व्यवसाय करतात. माझा अनुभव असा आहे की मी जिल्ह्यालाच प्रॅक्टिस करत होतो. कालांतराने मुंबई बॉम्बस्फोट खटल्याच्या निमित्ताने महाराष्ट्रात सर्वत्र फिरू लागलो, तो भाग आलाय ना. परंतु एक गोष्ट मात्र प्रामाणिकपणे मला जाणवली की मोठ्या मेट्रो सिटीच्या वकिलांचं ज्ञान फार असतं आणि जिल्हा आणि तालुक्याचं कमी असतं, अशातला मुळीच भाग नाही. आपल्यामध्ये एक विशेष गुणधर्म असायला हवा, तो म्हणजे आत्मविश्वास. आणि हा आत्मविश्वास वकिलांमध्ये निर्माण करण्याचं काम सिनियर वकील करत असतात. आणि म्हणून सिनियर वकिलांना कडनं मार्गदर्शनाची देखील ही अपेक्षा ज्युनियर वकिलांना असते. आपण कुठे चुकलो, काय चुकलो याचं मूल्यमापन आपण स्वतःहून जेव्हा करू लागतो तेव्हा आपल्याला पुढे जाण्याचा मार्ग सापडत असतो. आणि म्हणून आज सामान्य माणसाचा विश्वास या वकील व्यवस्थेवर काही वेळाला ढळमळीत होतो. कारण मीमांसा अनेक असतील, कारण अनेक असतील. आणि म्हणून न्यायालयामध्ये आपलं वागणं कसं आहे, न्यायाधीशांशी आपण कसं वागतो, किती प्रामाणिकपणे आपण सांगतो, याला फार महत्व आहे. होता जिल्हा सरकारी वकील साहेबांचा. आणि म्हणून मी मुद्दामून तुमच्या भेटीला आलो. निश्चितपणे मी सांगेल की भोकरदन सारखा तालुका ठिकाणी जर ज्येष्ठ वकिलांचा सत्कार करतो तर ही मोहीम महाराष्ट्रात का सुरू होऊ नये? निश्चितपणे मी अनेक खटल्यांच्या निमित्ताने, अनेक कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्रात सर्वत्र फिरत असतो, परंतु आपला आदर्श, आपल्या वकील संघाचा आदर्श हा निश्चित सांगेल. मला विशेष आनंद झाला म्हणजे न्यायालयीन कर्मचारी आणि वकील संघ यांच्यातलं मेतकूट आहे, हे चांगल्या प्रकारचं मेतकूट आहे. हे असंच टिको आणि निश्चित समाजामध्ये वकील संघाबद्दल, वकील वर्गाबद्दल एक चांगली सद्भावना निर्माण हो हीच प्रार्थना करतो. आपल्या सगळ्या सत्कार मूर्तींचं भावी आयुष्य एक आनंदमय, कुठलंही वैद्यकीय दृष्ट्या कुठलंही हे नव्हता, सगळे 75च्या वरती जवळजवळपास आहेत, परंतु सगळे व्यवस्थित चालत होते. याचा निश्चित अर्थ देवाची देखील आपल्यावरती अल्लाह की मेहरबान आपके ऊपर है. याच्याकरता मी तुम्हाला भविष्यात तुमचं सुयश चिंतितो. जय हिंद.
जे आपले सिनियर्सनी केले ते आपण शिकतच जातो, पण आता काळ खूप बदललेला आहे. आधी आपल्याला पुस्तकांवर रिलाय व्हावं लागायचं, पुस्तकं वाचावं लागायची, केस लॉ शोधून काढावं लागायचे. आता हे सर्व at the tip of your finger तुम्हाला अवेलेबल आहे. त्यामुळं आपल्याला चेंजिंग सर्कमस्टन्सेसप्रमाणे चेंज व्हायचंच आहे. आपले माननीय जे सर्वोच्च न्यायालयाचे आपले चीफ जस्टिस आहेत, ते या वयातही बघा ते किती त्यांचे पुढारलेले विचार असतात, कॉम्प्युटर सॅव्ही आहेत ते. आणि आपण तर इतके तरुण आहोत, आपल्याला म्हणताच येणार नाही की मला कम्प्युटर येत नाही, मला मोबाईल येत नाही, मला ई फायलिंग नको. आणि मी भोकरदन घेत नाही आहे, भोकरदनने मला खूप कॉपरेशन, सगळ्यात जर कुठल्या तालुक्याने कॉपरेशन केलं असेल ई फायलिंगमध्ये तर भोकरदन तालुक्याने, त्याबद्दल प्रश्नच नाही. मी इथं हेही सांगू इच्छिते की जितकाही माझा मी ॲज अ डिस्ट्रिक्ट जज बघत असते ओव्हरऑल परफॉर्मन्स, आणि मी नेहमी म्हणत असते, मॅडमना सुद्धा सांगत असते, सिव्हिल लिटिगेशन आणि सिव्हिल जजमेंट असतील कुठल्या जजचे तर ते भोकरदन न्यायालयाचे आहेत. आणि डिस्पोजल यांचं खूप चांगलं आहे, परंतु तुमचं पेंडन्सी तेवढीच जास्त आहे. त्यामुळं मी आज मला माहिती आहे की साहेबांना खूप घाई होती आहे, आपल्याला खूप कमी वेळ आहे. मी आज एवढंच सांगेन इकडच्या वकिलांना की हे दोन न्यायाधीश नवीन आहेत आणि या वयात मला खात्री आहे की ते भरपूर काम करतील.
आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा यांनी आमचं आमंत्रण स्वीकारलं आणि या कार्यक्रमाला येऊन जिल्हा न्यायाधीश मोहिते मॅडम यांनी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. तसेच आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे विशेष सरकारी वकील हे लाभले आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आपल्या या तालुक्याच्या ठिकाणी येऊन आपल्या सर्व वकिलांचा गुणगौरव केला आणि आपल्याला एक प्रोत्साहन दिलं, त्याबद्दलसुद्धा त्यांचं आभार मानतो. तसेच आपले दुसरे अतिथी जे नेहमी आपल्याला हरहरीने मदत करतात, बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्राचे माजी चेअरमन सोळंके साहेब हे सुद्धा आपल्या कार्यक्रमाला आले, त्यांचेही आभार मानतो. आणि आमचे मित्र जिल्हा सरकारी वकील बाबासाहेब इंगळे हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचेही आभार मानतो. तसेच आपल्या न्यायालयाचे दोन्ही न्यायमूर्ती पाटील मॅडम आणि देशपांडे साहेब हेही कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि आपल्याला त्यांनी हा कार्यक्रम आयोजन करताना भरपूर असं सहकार्य केलं, त्याबद्दल सुद्धा त्यांचं विशेष आभार मानतो. यानंतर आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, न्यायालयीन कर्मचारी आणि माझे सहकारी वकील मित्र, तसेच आजचे सर्वात महत्त्वाचे जे अतिथी आहेत आपले गौरवमूर्ती यांनी या कार्यक्रमाला हजर राहिले आणि आपला सत्कार स्वीकारला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि अध्यक्षाच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.